जय शिवराय मित्रांनो, खानदेशच्या पूर्व भागांमध्ये दणदणीत आगमन सुरू झालंय. मराठवाड्यातही उत्तरेकडील भागांना बऱ्यापैकी सुरुवात तो लवकरच करणार आहे. आज विदर्भ आणि खानदेश तो बऱ्यापैकी घेणार आहे, पण जास्त पाऊस जो आहे ह्या 3च दिवसामध्ये त्यांना खानदेशकरांच्या सर्व तालुक्यांना, सर्व जिल्ह्यांना होणार आहे. पण आता जे काही आपण सातत्यानं संभाजीनगरसाठी, अहिल्यानगरसाठी ज्या काही गोष्टी सांगतोय, तुम्हाला व्याप्तीचा विषय जरी कमी असला तरी काही भागांना तो बरा देखील होणार आहे. यावेळेचा हा टप्पा आहे. 5 सप्टेंबरपर्यंत खानदेश सगळा व्यापला जाईल. 6पर्यंत यांना पाऊस तर आहेच, पण मराठवाड्यामध्ये आपण जी उघाड सांगतोय ती 5-6 पासून पुढे 4-5 दिवसासाठी असणार आहे. त्याच्या अटी आणि नियम देखील सांगितलेले आहेत. एकंदरीत पावसाचं चित्र हे सप्टेंबर महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक ठरणार आहे आणि याच संदर्भामध्ये यूट्यूबवरती लाईव्ह आपण 8 वाजता येतो आहे. सगळ्यांनी या. धन्यवाद.